मराठी कलाकार आणि सोशल मीडिया यांचं एक वेगळंच नातं आहे. कलाकार नेहमी सोशल मीडियावर नवनवीन पोस्ट शेअर करत चाहत्यांना अपडेट देत असतात. त्यांच्या रोजच्या जीवनातील फोटो, व्हिडिओ ते नेहमीच चाहत्यांसोबत शेअर करत असतात. एवढंच नाही तर चालू घडामोडीवर ते मतही मांडत असतात. त्यामुळे कलाकार कामाव्यतिरिक्त सोशल मीडियावरही तेवढेच ऍक्टिव्ह असतात. पण सध्या मराठी मनोरंजन सृष्टीत एका अभिनेत्रीच्या बालपणीचा फोटो सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या अभिनेत्रीची बहीण देखील मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. फोटोत दिसणाऱ्या या अभिनेत्रीने अभिनय क्षेत्रातील सुरुवात एका मालिकेने केली होती. त्यानंतर तिची दुसरी मालिकाही चांगलीच लोकप्रिय झाली होती. त्यामध्ये तिने साकारलेलं पात्र प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलं. अजूनही या अभिनेत्रीने साकारलेलं पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. ही अभिनेत्री फक्त मालिका नाही तर नाटकात देखील काम करते. आता तुम्ही ओळखलंच असेल त्या फोटोतील मुलगी नेमकी कोण आहे. ही गोड मुलगी आहे गौतमी देशपांडे. अभिनेत्री गौतमी देशपांडेने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर हा सुंदर फोटो शेअर करत तिच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला आहे. एवढंच नाही तर तिने फॅन्सी ड्रेस स्पर्धेतील लहानपणीचा फोटो देखील शेअर केला आहे, ज्यामध्ये गौतमी नर्सच्या गेटअपमध्ये पाहायला मिळत आहे. सध्या गौतमीचे हे लहानपणीचे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. गौतमी देशपांडे माझा होशील ना या मालिकेतून घराघरात पोहोचली. गेल्या वर्षी 25 डिसेंबरला स्वानंद तेंडुलकर सोबत ती लग्नबंधनात अडकली. गौतमी आणि स्वानंदचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. गौतमीचा नवरा देखील एक लोकप्रिय कंटेंट क्रिएटर असून भाडीपा या मराठी यूट्यूब चॅनलचा तो व्हाईस प्रेसिडेंट म्हणून काम पाहतो. याशिवाय त्याचा भाडीपा वेब सिरीज आणि स्टँडअप कॉमेडी कार्यक्रमातही सहभाग असतो. गौतमीप्रमाणे स्वानंद तेंडुलकरचाही मोठा चाहता वर्ग आहे. तर तुम्हाला गौतमीचा हा फोटो कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.